जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत आत्ता सध्या चोराडेच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झाले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जगदाळे ज्वेलर्स पुसेगाव यांचा बाजासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, आज कसं काय बाजाचं नियोजन आहे?
बाजाचं नियोजन चांगलं आहे.
हां, कोणाबरोबर दिसेल पळताना?
नवीनच पायरा आहे.
नवीनच पायरा, पहिली गाडी पळाली नाही. बरं, चला मित्रांनो, तर बघूया कोण कोण आलंय चोराडेच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहू शकता गिरवीचा तेजा पण आलाय आणि इकडं रुद्रा पण आलाय. दोघं पण आज एकत्र आहेत का वेगवेगळे नियोजन आहे? मित्रांनो, वेगवेगळ्या पायऱ्यात आज दिसणार आहेत. इकडे पाहू शकता हा गिरवीकरांचा रुद्रा आणि हा तेजा आहे बघा. तेजा का रे? भोळा शंकर सुद्धा आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज? कुणाबरोबर दिसेल पळताना? का रे भोळा शंकर, अरे जवळ येतोय का? का रे? <laughs> ए, नाही मारत ते. काय मारतो का रे? नाही मारत. हे बघ, नाही मारत. त्याला पण माहिती कोण आपलं कोण लांबचं ते, आहे की नाही? कसं काय नियोजन आहे? होय, सुजित, कसं काय रे नियोजन? कोणाबरोबर? चित्रे बरोबर. वा वा, चांगलं नियोजन केलं की रे.
केलं आता मैदान बिना प्रवेश फीचं आहे.
बर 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 बर.
आयोजकांनी आयोजन चांगलं केलंय, सुंदर असं नियोजन केलंय, त्यामुळे म्हणलं पायरा बी चांगला पाहिजे.
आणि अजून कोणती कोणती नंदी आणलीत?
नाही, एकच आणला तेवढा आज आपण.
तेवढा एकच आणलाय. तुषार, काय झालंय रे? गाराटला नाही होय?
गार कशाच तवाला.
बरं, कुठं कुठं पाऊस लागला तुला?
पाऊस सगळ्या रोडनेच पाऊस आहे.
होय ना? बरं, आज काय मग फक्त बोळा शंकरच?
बोळा शंकर आहे, आपला बागड आहे.
हां, बागड पण आहे. बरंच नियोजन आहे तुझ्याकडे म्हणायचं.
दोन तीन बॅलन्स केले.
बरं, चल, शुभेच्छा तुला. मित्रांनो, शिव आलाय शिरवळचा का? आणि पलीकडचा हा पुष्पा आहे. आज कसं काय नियोजन आहे शिव आणि पुष्प? घरचीच गाडी आहे. बरं, चला, शुभेच्छा. तुझं नाव काय? सोन्या. गाव कुठलं हो? बरं, आज कसं काय नियोजन आहे सोन्याचं?
आज हिंगणगावचा फायर आहे.
हिंगणगावचा फायर आहे. बरं, आणि ही आदत?
हा हौशा आमचाच आहे, घरचाच आहे.
बरं, तो बी आणला आहे पळवायला.
हो.
बरं, हौश आहे. आणि ते हिंगणगावचा फायर आहे का?
हां.
हिंगणगावचा फायर आहे बघा तो, आणि ह्यो हौश आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भारत आणि वादळ आलाय. गाव कुठलं भारत आणि वादळचं? आज भारतचं कसं काय नियोजन आहे? घरचाच साज आहे का?
घरची गाड्या
घरचीच का? बरं, घरचे निर्णय आज
काय पैर होत नाही ती बैल पळून पण पैर होत नाही, त्यामुळे घरची गाड्या.
घरचीच गाडी आणायची का? बरं, चला. हां, बोला बोला.
आता आम्ही एवढ्या किमतीचा बैल घेऊन पैर होत नाही.
किती भारतची किंमत किती?
7.5 लाख रुपये आम्ही बैल घातले.
कधी?
मागल्या वर्षी, मागल्या उन्हाळ्यात.
बरं, तरी पण
एवढी बैल घेऊन म्हणजे पैर होत नसली तर गोरगरिबांना काय करायचं, म्हणून आम्ही तो बैल घेतला, तयार केला, म्हटलं घरचीच गाडी आणायची.
हां, बरोबर आहे. हां, बरं, घरचीच. बरं, पलीकडचं नाव काय म्हणाल तुम्ही?
वादळ.
वादळ.
पर्याय चांगला शोधला त्याला. हां.
आता पर्यायच ना, आता गोरगरिबाचा खेळ राहिलाच नाही, आता म्हणते ती खरंच आहे.
हां हां.
त्यामुळे मग आम्ही पर्याय शोधला. घरचीच गाडी आणायची.
नाव नाव काय तुझा मित्र?
संतोष सूर्यवंशी.
भारतचा खांदा कुठला?
भारतचा उजवा.
उजवा. आणि ह्याचा?
वादळ दोन्ही खांदे बाहेर.
दोन्ही खांदी बाहेर नाही. बरं.
दोन्ही खांदे बैल बाहेरनं जर कमी पडला, आतनं एक उडी कमी घालली वादळ, पण बाहेरनं एक उडी जास्तच घालणार.
हां. बरं.
ह्या फाटीला रेकॉर्ड मागल्या मागल्या मैदानात 9 नंबर असताना एकच गट पाहिला अख्ख्या मैदानात, आणि आमची गाडी 9 नंबर असताना होती, आम्ही झोपली आणि गट पास केला.
हां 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 हां. गटपास केला, लय मोठा आनंद का हो?
आनंद आहे शेवटी 9 नंबर असताना गट पास केला.
बरं.
घरच्याच गाडी, आमचं दुसरं एक खोंड आहे आदत चिक्या म्हणून, त्याने नेलं वादळ.
बरं. ठीक आहे म्हणून. चालतंय, चला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, वादळ सुद्धा आलाय बघा मैदानामध्ये. हो, जबे पण आलाय का? उठलं जब्याचं? सातारा जांभळेवाडीचा जबे आहे. मित्रांनो, देगावचा मथुर पण आलाय. कसं काय नियोजन दादा आज?
घरचीच गाडी बाजन मथुर सातारवाडी.
बाजा आणि मथुर. बरं, चला शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
तो बाजा आहे का पलीकडे? मित्रांनो, हो बाजा आहे, मथुर बरोबर पाळणार आहे. बाजा कुठल्या खांदी रे? बरं बरं. कसं काय मग आज घरचीच गाडी? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.